नमस्कार, मी विठ्ठल आसवले. आत्ताच मी जे झालेल्या मीटिंगमध्ये जे काही बोललो तर सर साहेबांनी जे काही अधिकाऱ्यांना त्यांच्यासमोर सांगितलं, जेणेकरून आम्ही मांडलेले प्रश्न ते सोडवले जातील. निश्चितपणे आम्ही पस्तीस वर्षे साहेबांच्या पाठीमागे इथून पुढेही राहू, परंतु साहेब आपणच असेल की आम्ही काय होतं की बऱ्याच वेळा छोटे छोटे प्रश्न असतात, परंतु त्याच्याकडं अधिकारी लक्ष देत नाही, तर जेणेकरून आपण स्वतःहून लक्ष, आमची ही पण अपेक्षा नाही की तुम्ही तालुक्यामध्ये लक्ष घालून ते आमचे प्रश्न सोडवावे, त्याच्यासाठी असणारी खालची फळी आहे त्यांनी सक्षमपणे ते काम केलं पाहिजे आणि ते लोकांचे समाजाचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. ही आमची कळकळीची विनंती आहे की तुम्हाला राज्याचा व्याप असल्या कारणानं तुम्ही इथं लक्ष घाला, परंतु खालच्या अधिकाऱ्यांनी देखील आणि किंवा जे काही आहेत कार्यकर्ते त्यांनी सुद्धा लक्ष घालून ते व्यवस्थित प्रकारे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून लोकांना न्याय मिळेल. आमचे प्रश्न सोडायची आम्हाला खात्री आहे आणि शंभर टक्के आदिवासी भाग आपल्याच पाठीमागे आहे, याच्याबद्दल दुमत नाही.